नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna RK homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे बासुंदी पुरी, गुढीपाडवा स्पेशल. हे पहा, टम्माशी फुगलेली मस्त. अजिबात तेलकट झालेली नाही. चला तर मग बनवायला घेऊया. मी इथं कढईला तूप लावून घेतलं आहे, कारण की दूध चिटकलं जात नाही बुडाला, त्यामुळे मी इथं 1.5 लिटर दूध घेतलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं. हे पहा, उकळी आली आहे आणि दूधही बऱ्यापैकी कमी झालं आहे. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं. इथे मी बदाम आणि इलायची घेतली आहे, मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे. हे बघा, नंतर अशा पद्धतीने दुधामध्ये टाकून घ्या, चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने. तर इथे मी साखर कॅरेमल करायला घेतली आहे. अशा पद्धतीने कॅरेमल करून घ्या. हे बघा, झालेली आहे. आता आपण बासुंदीमध्ये टाकून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्या. हे पहा, मस्त असा बासुंदीला कलर आला आहे. मी याच्यामध्ये मिल्क पावडर थोडंही वापरलं नाही. हे पहा, बऱ्यापैकी बासुंदी घट्ट झाली आहे. थंड झाल्यानंतर आणखी घट्ट बनली जाते. हे पहा, घट्ट झालेली आहे बासुंदी. आता गॅस बंद करून थंड करण्यासाठी ठेवून द्या. मी इथं आता पुरी बनवण्यासाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि 2 चम्मच मी रवा घेतला आहे आणि चवीनुसार मीठ. इथे मी दूध टाकून पीठ मळत आहे. थोडं थोडं दूध टाकून पीठ मळून घ्या. हे बघा, अशा प्रकारे घट्ट असा उंडा तयार करा. हे बघा, थोडंसं तेल लावून ठेवून द्या 5 मिनिट. नंतर अशा प्रकारे एका पोळीचा उंडा घेऊन त्याची पोळी लाटून घ्या. जास्त मोठाही उंडा घ्यायचा नाही. अशा पद्धतीने मी वाटीच्या साहाय्याने पुऱ्या बनवून घेतल्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने पुरी तयार झाली आहे, मस्त अशी गोल. कढईमध्ये तेल गरम करून सर्व पुऱ्या तळून घेत आहे. एक एक पुरी सोडून तळून घ्या. हे पहा, टम्म अशी फुगली गेली आहे पुरी. गॅसची फ्लेम फुल ठेवून पुऱ्या तळून घ्या. गॅसची फ्लेम फुल असेल तर पुरी फुगली जाते. हे पहा, मस्त अशी तयार आहे घट्ट अशी बासुंदी, मस्त रवाळदार आणि टम्म फुगलेली पुरी. हे पहा, मस्त अशी थोडीही तेलकट झालेली नाही आहे. हे पहा, मस्त बासुंदी पुरी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.